सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी संघर्ष सेनेच्या वतीनं धनगर आरक्षण अंमलबजावणी तसंच ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नाकरता या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आहे. त्यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की धनगर समाजाचे जे काही घटनेमध्ये नमूद असताना जाणीवपूर्वक सत्ताधारी आजपर्यंत धनगर समाजाला आरक्षण देत नाही आणि त्याचबरोबर ओबीसी आरक्षणामध्ये कुठं तर मराठा समाजाला या ठिकाणी घालण्याचं आणि त्या ठिकाणी ओबीसीकरण, मराठा समाजाचं कुणबीकरण करून ओबीसीकरण टाळावं यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून तमाम सोलापुरातील ओबीसी समाजाला दिनांक सोळा फेब्रुवारीपर्यंत जे काही सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांना जे काही हरकती दाखल करायची आहेत त्या लाखोच्या संख्येनं या सोलापूर जिल्ह्यातून आम्ही सर्व ओबीसी समाज या ओबीसीकरणाला हरकत घेऊ आणि नक्कीच या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आज आम्ही मोर्चा काढला. त्याची सद्बुद्धी यावं या अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल. तसंच धनगर आरक्षणाची मुख्यमंत्री हा कुठल्या एका जातीपुरा पुरता नसून हा पूर्ण Maharashtra त असतो. त्यांनी संविधानाचा अपमान करून स्वतः फक्त मराठा समाजाचे असं त्यांनी घोषित केलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा द्यावा अशी मागणी आजच्या मोर्चाच्या माध्यमातून संघर्ष सेनेच्या वतीने आम्ही करतो.